पडद्यावरचा पाऊस. यावर्षी पावसाला वेळेत सुरुवात झाल्यामुळं सगळीकडं आनंदी आनंद आहे. काही ठिकाणी पावसानं ओढ दिलेली आहे, पण आता पावसाळा सुरू झाला आहे याची जाणीव मात्र झालेली आहे. पाऊस म्हटलं की गरमागरम चहा, कांदा भजी खाण्याची जी मजा असते तसाच पावसाचा पडद्यावरचा आनंद पाहणं हेही सुंदर असतं. खरं तर पावसाचा आणि रोमांसचा संबंध फार जवळचा आहे. प्रेमाचा संबंध हा पावसाशी असल्यामुळं चित्रपटातील रोमॅन्टिक मूड आणि रोमांस दाखवण्यासाठी चित्रसृष्टीला पावसातली गाणी दाखवायला नेहमीच आवडलं आहे. ही पावसातली गाणी पाहताना प्रेक्षकांनाही अंतर्बाह्य आनंद मिळत असतो. त्यामुळं प्रत्येकालाच बरसात में हमसे मिले तुम सजन असं वाटू लागतं आणि रोमॅन्टिक मूडसाठी ही पावसातली गाणी आनंदानं पाहिली जातात. चित्रपटातलं पावसाळी गीत म्हटलं की सर्वांना सर्वात प्रथम आठवतो तो पहिला सुपरस्टार राजेश खन्ना याचं आराधना चित्रपटातील गीत रूप तेरा मस्ताना प्यार मेरा दीवाना. या गीताचं चित्रीकरण इतकं रोमहर्षक घेतलं आहे की त्यातील राजेश खन्ना आणि शर्मिला टागोर दोघेही लाजवाब दिसतात. पावसात भिजल्यानंतर भरून आलेली थंडी घालवण्यासाठी पेटवलेली शेकोटी आणि त्या शेकोटीच्या प्रकाशातील दृश्य पाहताना जेव्हा किशोर कुमारचा श्वास सोडत येणारा आवाज ऐकायला मिळतो तेव्हा प्रत्येकाचं भान हरपून जातं. आणखी एका सुपरस्टारचं पावसातलं भन्नाट गीत म्हणजे अमिताभ बच्चन यांचं नमक हलाल चित्रपटातील आज रपट जाये तो या गाण्यानं एकोणीसशे ऐंशीच्या दशकात हंगामा केला होता. त्या काळातील तसं ते भडक रोमॅन्टिक गाणं होतं. पावसात भिजणारे अमिताभ बच्चन आणि स्मिता पाटील यांची दृश्ये, पावसातील प्रणय यावर टीकाही झाली आणि लोकांनी कौतुकही केलं. विशेषतः त्यातील पदरापासून पूर्ण साडी उलगडत अमिताभने नाचणं, नाचताना डोळे बंद करून वर पाहणं आणि त्याला प्रत्युत्तरादाखल स्मिता पाटीलनं खाली बघणं, नाचत नाचत साडीच्या निऱ्या सोडणं आणि बांधणं या सादरीकरणानं प्रेक्षक अवाक झाले होते. या गाण्यात किशोर कुमार आणि आशा भोसले यांनी अक्षरशः धमाल उडवून दिली होती. पावसाचा मनमुराद आनंद कसा घ्यायचा असतो ते अँग्री यंग मॅन अशी ख्याती असलेल्या अमिताभ बच्चननी रोमॅन्टिक होऊन दाखवून दिलं होतं.
जम्पिंग जॅक अशी इमेज असलेल्या एव्हरग्रीन जितेंद्रनं किती वेळा पावसात भिजण्याचा आनंद घेतला असेल हे त्यालाही आठवणार नाही. पण तरुणपणात आणि मध्यम वयातही त्यानं पडद्यावर सादर केलेली पावसातील रोमॅन्टिक गीते ही सदाबहार म्हणूनच वर्णन करावी लागतील. यातील पहिलं गीत आहे ते एकोणीसशे सत्तरच्या दशकातील हमजोली या चित्रपटातील हाय रे हाय नींद नहीं आए. या पावसातील प्रणयगीतात जितेंद्र आणि लीना चंदावरकर यांनी प्रेक्षकांना वेडं केलं होतं. नाचता नाचता बैलगाडीखाली बसणं, पावसामुळं खेकडा बाहेर येणं या दृश्यांनी या गाण्याची लज्जत वाढवली होती. रफी आणि लता यांच्या अजरामर गीतांपैकी एक गीत म्हणून या पावसाळी गीताला आजही पसंती दिली जाते. जितेंद्रचंच आणखी एक पावसाळी प्रेमगीत म्हणजे मौसमी चॅटर्जी हिच्याबरोबरचे मेघा रे मेघा रे आज तू प्रेम का संदेश बरसा दे हे प्यासा सावन चित्रपटातील गीत. अत्यंत संयमीपणे पावसात हलकेच शिडकावा घेत भिजवणारे हे प्रेमगीत तमाम प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेलं एक गीत म्हणून त्याचं वर्णन करावं लागेल. आपल्या कल्पक आणि देशभक्तीपर चित्रपटांची निर्मिती आणि दिग्दर्शन करणारा निर्माता, दिग्दर्शक आणि अभिनेता म्हणजे मनोज कुमार. देशभक्तीबरोबरच त्याला प्रेमाची भूकही फार असायची. त्यामुळं त्याच्या चित्रपटातील पावसाचं प्रेमगीत हे नेहमीच सुपरहिट असायचं. रोटी कपडा और मकान या चित्रपटातील हाय हाय ये मजबुरी हे त्यापैकी पहिले गीत. झीनत अमान आणि भारत कुमार अर्थात मनोज कुमारच्या प्रेमाचं हे गीत अतिशय सुंदर असं तत्कालीन तंत्रज्ञानाप्रमाणे चित्रित केलेलं आहे. पहिल्यांदाच या चित्रपटात प्रणयगीतासाठी म्हणून मल्टी इमेजचा वापर केला होता. प्रेक्षकांना हे गीत नेहमीच पाहायला आवडलं आहे. विशेषतः झोपाळ्यावर झोके घेत झीनतचं भिजणं पाहताना प्रेक्षकांना खूप आवडायचं. म्हणजे तोपर्यंत त्रिमिती म्हणजे थ्री डायमेन्शन चित्रपटाचा शोध लागलेला नव्हता म्हणून, नाहीतर झीनतचा तो झोका आपल्यापर्यंत यावा असं प्रत्येकाला वाटून गॉगल लावून त्या झोक्याला जोजवायचा प्रयत्न प्रत्येकानं केला असता. इतकं सुंदर हे गीत. मनोज कुमारनेच देशभक्तीच्या चित्रपटातून आणखी एक दिलेलं लोकप्रिय गीत म्हणजे क्रांती चित्रपटातील जिंदगी की ना तुटे लडी प्यार करलो घडी दो घडी हे गीत. ब्रिटिशांविरोधात बंडखोरी करणाऱ्यांना गुलाम बनवून जहाजावरून नेत असताना या जहाजावर भर पावसात बेड्या बांधून असलेले मनोज कुमार आणि हेमा मालिनी यांच्यावरचं हे प्रेमगीत.
प्रेम आणि देशभक्ती दाखवून देणारं उत्तम गीत आहे. लता मंगेशकर आणि नितीन मुकेश यांचं हे गाणं प्रचंड गाजलेलं आहे. हिंदी चित्रपटसृष्टीचा सुवर्णकाळ म्हणतात तो कृष्णधवल चित्रपटांचा काळही पावसात भिजलेला आहे. राज कपूरच्या श्री चारसो बीस या चित्रपटातील प्यार हुआ इकरार हुआ या गाण्याची लज्जत अजूनही कायम आहे. एकोणीसशे पंचावन्न साली निर्माण झालेल्या या चित्रपटातून छत्रीत राज कपूर नरगिस यांचे जाणे आणि पाण्यातच हम ना रहेंगे तुम ना रहेंगे फिर भी रहेगी निशानिया या कडव्याने रेनकोट घालून जाणारे तीन बालकं म्हणजे प्रियकर प्रेयसीच्या प्रेमाची प्रतीकच दाखवली आहेत. राज कपूरला पाण्याचा मोह कायमच असल्यामुळं पावसातील त्यांचं आणखी एक खास गीत म्हणजे चोरी चोरी या चित्रपटातील एकोणीसशे छप्पन्न सालात प्रदर्शित झालेलं ये रात भीगी भीगी हे गीत. हे गीतही लता मंगेशकर आणि मन्ना डे यांनीच गायलेलं असून राज कपूर नरगिस या अजरामर जोडीवर चित्रित झालेले आहे. या गाण्याचे संगीतकारही शंकर जयकिशनचं असून गीत हसरत जयपुरी यांचं आहे. कुठेही गाण्याच्या भेंड्या असतील किंवा अंताक्षरी असेल तर एक गाणं हमखास असतं, कारण ड अक्षर आल्यावर त्या गाण्याशिवाय अंताक्षरी पूर्णच होत नाही. ते म्हणजे राज कपूरच्या एकोणीसशे साठ सालच्या छलिया चित्रपटातील गीत. हे पण पावसातलंच गीत आहे. फक्त ते द्वंद्व गीत नाही तर एकट्या मुकेशच्या तोंडून आलेलं हे गीत आहे. ते म्हणजे डमडम डिगा डिगा मौसम भिगा भिगा हे गीत. याशिवाय राज कपूरनं आपल्या महत्त्वाकांक्षी आणि त्यांच्या आयुष्यात उलथापालथ करणारा चित्रपट म्हणजे मेरा नाम जोकर. यामध्येही पावसातलं गीत आहे. अंग लगजा बलमा हे गीत पद्मिनी या अभिनेत्रीवर चित्रित झालेलं असून आशा भोसले यांनी ते गायलेलं आहे. राज कपूरच्या चित्रपट कारकिर्दीतील महत्त्वाचा टप्पा म्हणजे बरसात. या चित्रपटाचे नावच बरसात असल्यामुळं त्यात पावसाचं गाणं असणार हे सांगायलाच नको. त्यातील हसरत जयपुरींचं नरगिस, निम्मी, राज कपूर आणि प्रेमनाथ यांच्यावर चित्रित झालेलं लता मंगेशकर यांचं गीत म्हणजे बरसात में हमसे मिले तुम हे गीत. याच दशकात अष्टपैलू कलाकार असणाऱ्या किशोर कुमारची निर्मिती असलेल्या चलती का नाम गाडी या चित्रपटाची निर्मिती झाली आहे.
एकोणीसशे अठ्ठावन्न सालच्या या चित्रपटात किशोर कुमार आपल्या अशोक कुमार आणि अनुप कुमार या भावांसह आहे. यात त्याची नायिका मधुबाला आहे. तिच्यावर चित्रित झालेलं एक लडकी भीगी भागीसी या गाण्याचा आवाज अर्थातच किशोर कुमारचा आहे आणि त्याला संगीतबद्ध केलं आहे ते एस डी बर्मन यांनी. हळुवार प्रेमाचं हे गीत पाहताना फार मजा येते. राज कपूर, देव आनंद आणि दिलीप कुमार यांच्या कारकिर्दीत स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करणं सोपं नव्हतं, पण त्या काळातील वेगळ्या वाटेनं गेलेला म्हणूनच महिला आणि तरुण वर्गात लोकप्रिय ठरलेला नायक म्हणजे शम्मी कपूर. एकोणीसशे साठ साली आलेलं त्याच पावसातलं गीत म्हणजे दिल तेरा दिवाना या चित्रपटातील दिल तेरा दिवाना हे सनम हे गीत. शंकर जयकिशन यांनी संगीत दिलेल्या या गाण्याचा आवाज होता मोहम्मद रफी यांचा. अनेक दशकांच्या या हिंदी रुपेरी पडद्यावर शेकडो पावसाची गीतं आहेत. त्यातील सगळ्याच गाण्यांचा उल्लेख करणं शक्य नाही, पण पावसाला सुरुवात होताना जरा भिजून जाऊया या आठवणीत. श्रोते हो, आजचा विषय कसा वाटला? आजचा विषय आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि यूट्यूब कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. ज्ञानाचा प्रत्येक रंग आपल्या मनात साठवूया आणि पुन्हा भेटूया इंद्रधनुच्या पुढच्या भागात. शिकत रहा, वाढत रहा, पुढे जात रहा आणि इंद्रधनुला नेहमी तुमच्यासोबत ठेवा. धन्यवाद.